मैदानाच्या आतमध्ये इकडे गणपती आहे, तिकडे सुरेश ड्रायव्हर घोरपेकडे निवास वर्चस्व गणपत
नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहेत नेऱ्याला बिंजोरच्या शर्यती आणि तिथं मी चालले आणि आपली पोरं पण रेडी झालेत. तर बाहेर बघा, आपली बैला पण काढले तिथे, रायबन आणि यो शंभू. आता थोड्याच वेळात आम्ही निघणार आहोत शर्यती बघायला जायला. तर चला आता नंतर टेम्पो जवळ भेटू. तर आम्ही पोचलो अड्ड्यामध्ये. आता बैल जावाला जागा बघतो. पाऊस पडलेला वाटतं जरासं. मोडली त्या साईडला अड्डे. बैल आले नाही, येतील आस्ते आस्ते बैला. चला आता बैल उतरताना भेटू. फक्त आम्ही बैला उतरून घेतले आणि जरा बसल्यावर आराम करतो, कारण की जाम ऊन आहे. आणि तुम्ही पाहू शकता छोटी वासरं आणि जाम अशी बैल आलेले आहेत अड्ड्यान, तुम्ही बघू शकता. या साईडला सरळ पण जाम बैल आहेत. त्या झाडामुळं काही वलकून येत नाही बैला किती आली ती. आणि इकडे मागं पण आहेत. पूर्ण असं हे हा आहे ना माल भरलेलाच आहे पूर्ण बैल. तर चला आता शर्यती बघू आपण.
आणि पेंडिंग मध्ये पंचांनी बघून सांगितलेलं आहे, सामना घोषित केलेला धन्यवाद. पेंडिंगचा निकाल, सामना घोषित केलेला धन्यवाद. नानू शेठ मुकादम, राजेश शेठ मुकादम, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. आणि उत्सव मैदानात सुंदर सरळ जनते बघा, आमच्याकडे नुकताच बिंजोरा दणदणीत नाव आला होता. जो वाघेश्वर प्रसन्न करसशी पुन्हा पायथ्यावर ती केळमाता प्रसन्न श्रीनाथजी निलेश पाटील वाघिलीवाडा एक मुलाचे मानकरी त्यांच्याकडनं शंभर
हे त्यांनी कारली वाटते शर्यत.
प्रसन्न तोंडरे पडले. फक्त बैलजरी साईड उजवे दोन बादल्या अर्धा घोडा सहा हजार स्वतःची बैल यांना आजच्या मैदानात जाऊ द्या. या चारही बिंजोरी आजच्या मैदानामध्ये.
गाडी पुढे
हम्म.
चालली कांचन नाही त्यांच्या
कांचनी का नाही, त्यांनी घातली.
आणि पेंडिंग मध्ये पंचाने बघून सांगितलेलं आहे, पेंडिंग मध्ये पंचाने बघून सांगितलेलं आहे. अशी सुंदर Sharyat जमलेली आहे. ही पहिले उचलून घ्या, मी तिथे लगेच खाली देतो कोणा तर लागले बघा ना, खाली जा ना मध्ये बघा तो.
बरं आईला
बोल भाऊ बोल. अमोल.
विचार का बरं विचार.
येईल
या ठिकाणी एकवीस हजार नव्याण्णव झालेली का महागणपती प्रसन्न गावदेवी खूप शुकर पडेल.
नाही गेली, तीच गेली, तीच गेली.
सुंदर आहे मैदानात, पुन्हा सुंदर Sharyat सुरू आहे.
चलो हरी आमचा
नाही ते पुरं गेला आता पण.
हे बघा, बिनजोडला संबंधित पकडत नाव आलेलं आहे. यांचं देखील म्हणणं त्यांना याच मैदानात जोड पाहिजे. खरसोळी प्रसन्न अनिल गोडेकर बिनजोडला आहे, यांना आजच्या मैदानात जोड द्या.
तासा लागेल गाडी जाय पुढे ते गाडी हेचला फेरण्याचा हो
बरोबर आहे त्यावर गाडी.
फेरण्याचा धंदो
आणि या
निघाल ती गाडी नाही, आतमधला एकदा टायर.
आजीवली पनवेलकर बघा, शेरोबा प्रसन्न, शेरोबा प्रसन्न तोंडरे पनवेल यांना जोडून आपलं नाव काढून घेतलेलं आहे. ग्रुप चिंद्राज पनवेल फक्त बैजोई साईड टाकली दोन बादल्या पंधरा हजार होते. यांना या ठिकाणी जोडून आलेली आहे. शिवशंभो प्रसन्न कळसवासी शशिकांत महादेव घरत वरचवले. सुंदर शहर जमीन उतरून घ्या गाडी.
आवड मोठा बैल आहे ते बैल इतकी मध्ये आहे ते बैला बघली का?
घरत वरचवले आपण जरा कमेंट्री बॉक्स मध्ये
एवढं एवढं अंतर गावठी बैल आज चालतं
जरा जरा गती घ्या, लागा लवकरात लवकर लागा. दरीला सोडणारे पंच तात्या वलवा गाड्या.
कोण कोणत्या जोर होता माहित नव्हता.
वेळ नाही आपल्याकडे, जरा सहकार्य. आणि बाबा कृष्णा शंकर कटेकर भंगारपडा हे बेंगलोरचे गोळाचे मानकरी यांच्याकडनं ज्ञानी मामासाठी पाच हजार बसवलं आपण मालकाकडनं घ्यायचं. आमचे मैदानाच्या आतमध्ये इकडे गणपत आहे, तिकडे सुरेश ड्रायव्हर घोरपेकर निर्वास वर्चस्व गणपत आहे. तर पुन्हा मैदानावर गाडी येते. सुंदर सुंदर लढत आहे, लढत आहे आणि लढत गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. ड्रायव्हरची कमाल आहे. बघायचे सुपर फास्ट गाड्या पळतात बिना ब्रेकच्या. सुंदर लढत, सुंदर हे लढा, ड्रायव्हरची कमाल आहे शेवटच्या क्षणाला.
गेली ती गाडी.
ही शरद पंचांनी नीतूबाई पादारी आणि देवेश शेठ टकले, सॉरी माफ करा, देवा टकले आणि नीतूबाई पादारी काकुर्लेवाले आपण कॉमेंट्री बॉक्स मध्ये आपली व्हॉट्सअपची गाडी कधीपासून तिसरा पुकार आणि आता आलेला शर्ती यांना जोडलेली आहे. गावदेवी प्रसन्न कुमार आनंद प्रदीप शेठ म्हात्रे चिंचोली अंबरनाथ याचे हनुमान प्रसन्न कुमार आयुष अमर मालिक भोपाळ ही प्रथम शर्यत जमलेली बिंजोरची. आणि आमच्याकडे दुसऱ्या बिंजोरा गंधीर टकाटक होता. आणि गावदेवी प्रसन्न शिवम शमशेद कारभारी गांधारी कल्याण फक्त बेलुरीसाठी उजवी दोन बाजूला पंधरा होते.
एकविरा प्रसन्न नांदगाव अशी सुंदर Sharyat झालेली मैदानात बघा. अहो व्हॉट्सअप वाले आपण या ना, व्हॉट्सअप वाले आपण लवकरात लवकर या. नीतूबाई पारधी, गावदेवी प्रसन्न स्वर्गीय सुरेखाताई निगोकर प्रतिष्ठान कार्डी यांची गाडी पाळण्यासाठी गेली. तर सुंदर शर्यत सुरू आहे. पुन्हा एकदा बघा पायथ्यावर तर लक्ष द्या. बघा मैदानात सुंदर शर्यत जमलेल्या घरचा साथ पडणाऱ्या गाडीमध्ये एक शिवरोबा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णुबुवा मडवी स्थिती करवले फक्त बैलूरी साई डावी दोन बादल्या पंधरा हजार.